नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Advocate Ankush Deshmukh, advocate Tajali Mallas यांच्यातील युक्तिवाद न्यायालयात रंगला. देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या जामीन अर्जावर 9 एप्रिलला सुनावणी. आज दिनांक 29 मार्च रोजी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय दारव्हा येथे न्यायाधीश अजित कुमार भस्मे यांच्यासमोर सरकारी वकील ऍडव्होकेट अंकुश देशमुख व ऍडव्होकेट ताज अली मल्लास यांच्यातील 35 मिनिट युक्तिवाद रंगला. जनसंघर्ष निधीचे संचालक देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या जामीन अर्जावर युक्तिवाद करताना ऍडव्होकेट ताज अली मल्लास यांनी आपल्या युक्तिवादात म्हटले की जनसंघर्ष निधी ही बँक नसून कंपनी आहे, त्यामुळे MPID act यावर लावता येणार नसून याबाबतची चौकशी करण्याचे पोलिसांना अधिकार नसल्याचे म्हटले. तर यावर सरकारी पक्षाचे ऍडव्होकेट अंकुश देशमुख यांनी आपल्या युक्तिवादात म्हटले की 1999 मध्ये MPID act मध्ये महाराष्ट्राच्या ठेवीदारांचे संरक्षण व्हावे या उद्देशाने असून ती कंपनी असो वा बँक असो असा युक्तिवाद केला. सुमारे 35 मिनिट चाललेल्या युक्तिवादावर न्यायाधीश अजित कुमार भसने यांनी ठेवीदारांच्या ठेवीबद्दल काय असा प्रश्न केला. आजचा युक्तिवाद ऐकण्याकरिता काय निर्णय येतो हे बघण्याकरिता अनेक ठेवीदार, खातेदार उपस्थित होते. ऍडव्होकेट अंकुश देशमुख यांचा युक्तिवाद संपल्यानंतर ते न्यायालयाबाहेर येताच ठेवीदारांनी टाळ्याच्या गजरात त्यांचे स्वागत केले. तर देवानंद मोरे व जयश्री मोरे यांच्या जामीन अर्जावर पुढील सुनावणी 9 एप्रिलला होणार आहे.
आज न्यायालयामध्ये जयश्री मोरे आणि देवानंद मोरे यांच्याकरिता आमचं मॅटर युक्तिवादाकरिता लागलं होतं. आम्ही त्यामध्ये युक्तिवाद केलेला आहे आणि निर्णय आता न्यायालयावर आहेत. न्यायालयाच्या मनावर का आहे, तर मनात कसं आहे, आमचं म्हणणं त्या केसमध्ये असंच आहे की या केसमध्ये पोलिसांना इन्व्हेस्टिगेट करण्याचे अधिकार नाही. ही कंपनी आहे, निधी अर्बन जी आहे ती कंपनी आहे आणि कंपनी ऍक्टचे कलम 212 नुसार सर्व इन्व्हेस्टिगेशन हे म्हणजे स्पेशल फ्रॉड इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर राहते, त्यांनीच करायला पाहिजे. यामध्ये पोलीस हे हस्तक्षेप करू शकत नाही, असं आमचं मुख्य आहे. तसंच पोलिसांनी यामध्ये MPID ऍक्टच्या ज्या प्रोव्हिजन आहे त्याची सुद्धा त्यांनी म्हणजे पायमल्ली स्वतःच केलेली आहे पोलिसांनी कायद्याची. अशा अनेक बाबी आहेत, आम्ही त्या सर्व न्यायालयात दाखवल्या आणि आता युक्तिवाद झालेला आहे. युक्तिवाद आता आदेश न्यायालयाचा होईल. तारीख आपल्याला मिळाली नाही, तारीख सांगतील साहेब.
दोन्ही पक्षाचा युक्तिवाद झालेला आहे.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.